आज जयसिंगपूरमध्ये प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे मगाशी जे भाषण करून गेले ते आदरणीय आमदार सतेज पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सुकुमार कांबळे, साकेश शैलनाथजी, निरंजन टकले साहेब, चंगेज खान पठाण, वैभव उगळे, रावसाहेब भिलवडे, मधुकर पाटील, बाजीराव मालुसरे, अण्णासो हावले, महादेव धनवडे, अमर निकम, राजू वडेर, सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव, गुंडाप्पा पवार, अशोक कोळेकर, संतोष जाधव, नितीन बागे, विजय पाटील, स्वाती सासने, निनाद जमादार, आप्पा पाटील, बंडा मिनियार, संजय अनुशे, अर्चना संकपाळ, रमेश शिंदे, दिगंबर सकट आणि सर्वच उपस्थित बंधूंनो आणि स्टेजवर असतील ते सर्व उपस्थित बंधू आणि भगिनीनो, खरं म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलाय याचा अर्थच असा आहे की तुम्ही मला चांगल्या पद्धतीनं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. एक लक्षात ठेवा, मला निवडून दिल्यानंतर माधवरावने मगाशी सांगितलं, मला निवडून दिला, मला आमदार केला, तर आमदार झाल्यानंतर मी माझ्या स्वतःसाठी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी त्याचा वापर करणार नाही, तर सर्वसामान्य लोकांच्या, तळागाळातील लोकांच्या, व्यापारी असतील, वैद्यकीय सेवेतले असतील, सगळ्या लोकांना सातत्यानं मदत करण्याची दृष्टी ठेवेन. मी या तालुक्याचा विकास करण्याच्या दृष्टीतनं मी या इलेक्शनमध्ये राहिलेलो आहे. रस्ते डांबरीकरण करणे, गटरी करणे हे सरकारचं काम आहे, ते करणं गरजेचंच आहे, प्रतिनिधीनं ते काम करण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्या तालुक्यामधले इतर विकास कामं भरपूर आहे. पडीक जमीन पडलेली आहे, क्षारपड जमीन पडलेली आहे, ती मुक्त करण्याचं काम आहे. ती मुक्त करण्याच्या दृष्टीनं मी कुठल्याही ह्याच्यात नसताना देखील दहा हजार एकरवरती जमीन मुक्त करून आज पिकाखाली आणलेली आहे. आणि शेतकऱ्यांची आणि ह्या तालुक्याची वर्षाकाठी साडेतीनशे ते चारशे कोटीची उलाढाल वाढलेली आहे, शेतमजुरांना काम मिळालेलं आहे, शेतकऱ्यांची उन्नती झालेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या जमिनीतला जीवाणू सेंद्रिय कर्ब संपत निघालाय, त्यामुळं जमिनीचा कस कमी झालाय, जमिनीचं उत्पादन कमी होत निघालंय. त्यासाठी देखील त्यांचे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी देखील सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. बाकीच्या सर्व अंगाने विचार करण्याची गरज आहे. आरोग्याचा विषय असेल, महिलांच्या बाबतीतला असेल, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, मुलांना नोकरी मिळण्यासाठी असेल, उद्योगधंद्यासाठी असतील, असे सगळे वेगवेगळे विचार आणि ह्या तालुक्यातला विकास करण्याची दृष्टी ठेवून मी काम करणार आहे. तुम्ही मला सांगेन, तुम्हाला एक तीन चार दिवसच राहिलेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून सगळ्यांनी प्रयत्न करून मतदान जेवढं जास्तीत जास्त मिळवता येईल तेवढं मिळवून तुम्ही मला निवडून द्या. तुम्ही ह्या चार दिवस तुम्ही जे कष्ट कराल आणि मला निवडून द्याल तर मी पाच वर्षे तुमचा सेवक म्हणून काम करेन, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
कारण भरपूर काम करता येण्यासारखं तालुक्यामध्ये फार विकास करता येण्यासारखं काम आहे. एक लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी महापुरामुळं शेतकऱ्यांचं अत्यंत मोठ्या पद्धतीनं नुकसान होतंय. ते नुकसान टाळण्यासाठी देखील काही विचाराची दिशा ठेवून मी गेलेलो आहे. एक वर्षापूर्वी शास्त्रज्ञांची मिटिंग घेतली, दोन महिन्यापूर्वी पण मिटिंग घेतली आणि ह्याला पर्याय ऊस बुडतात, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, ऊस गाळपानं आणल्यानंतर देखील रिकव्हरी मार खाती, या सगळ्या अंगाचा विचार केल्यानंतर शेतकऱ्यांना बीट सारखी पिकं घेऊन वर्षातनं दोन वेळा म्हणजे पूर येऊन गेल्यानंतर बीट करायचं, चार महिन्यात निघतं, परत चार महिन्यात बीट घेता येतंय, ऊसापेक्षा जास्ती उत्पादन करता येतंय. अशा पद्धतीनं देखील आम्ही प्रयोग केला आणि प्रयोग सक्सेस झाला. कारखान्यात ते क्रशिंग केलं, त्याच्यापासून साखर देखील बनवली, इथेनॉल बनवता येतंय, पण त्याचं बियाणं चांगलं मिळत नाहीत. आपल्या देशामध्ये बियाणं तयार होत नाही, हे बाहेरच्या देशात नाही येतंय, त्यामुळे जर्मिनेशनचं प्रमाण कमी आहे आणि म्हणून अंतर उत्पादन थोडंसं कमी येते म्हणून मी थांबलो. पण त्यानंतर काही शास्त्रज्ञांची मिटिंग घेतली, आमच्या शेतकऱ्यांतली जवळजवळ चार पाचशे शेतकरी भाजीपाला करणाऱ्यांची मिटिंग घेतली आणि त्यामध्ये चर्चा अशी केली की पूर येऊन गेल्यानंतर भाजीपालासारखी पिकं घेऊन एक्सपोर्ट करता येण्यासारखं आहे, लोकल मार्केटमध्ये पाठवता येण्यासारखं आहे, अशा अंगानं करून ऊसापेक्षा देखील जास्ती उत्पादन देऊन शेतकऱ्याची उन्नती करता येईल अशा पद्धतीचा देखील विचार करून मी निघालेलो आहे आणि ते कामाला सुरुवात पण केलेलं आहे. हे सगळ्या अंगानं विचार करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. आपल्या तालुक्यात आरोग्याच्या बाबतीत देखील अत्यंत काळजी घेण्याची गोष्ट आहे. मग ते असेल कॅन्सर मुक्त करण्याच्या दृष्टीनं असेल, बाकीच्या डेंग्यू बिंगू ह्या ज्या काही सारख्या गोष्टी आहेत याच्याबद्दल देखील काय करायचं, कशा पद्धतीनं लोकांच्या समोर अवेअरनेस आणायचा, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा विचार करतोय. त्याचप्रमाणे दोन पंधरा सालापासून गणेशवाडीमध्ये शेडशाळमध्ये दीडशे महिलांना एकत्र करून देशी बियाणं बँक स्थापन केले. देशी बियाणं बँक तुम्हाला वाटेल साधी, साधं नाही आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे भाजीपालाचं पीक येत होतं, धान्याचं पीक येत होतं, कडधान्याचं पीक येत होतं, त्यावेळेला ते संकरित नव्हतं, त्याला खतं कमी, रासायनिक खताचं कमी प्रमाण, रासायनिक औषधाचं प्रमाण कमी आणि अशी पिकं खाल्ल्यानंतर आपली तब्येत चांगली राहते, आपली प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि सदृढ राहतं, कुटुंब चांगल्या पद्धतीनं राहतं, औषधाचा वापर कमी करण्याची दृष्टी राहते. म्हणून म्हणून मी देशी बियाणाची बँक पंधरा सालापासून काढली. एक दोन एक दोन बियाणं, देशी बियाणं शोधून आणून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं शोधून आणून त्या महिलांना दिल्यानंतर महिलांनी आज तीनशे ते चारशे किलोपर्यंत उत्पादन केलेलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या घरापुरतं तरी देशी बियाणाचा वापर करून तुम्ही तुमचं कुटुंब चांगलं ठेवण्याच्या दिशेनं प्रयत्न करा, भाजीपाला तुमच्या कुटुंबासाठी करा. अशा सर्व अंगांना सांगण्याचा विचार मी करत राहिलेला आहे. सेंद्रिय शेती करतोय, सेंद्रिय शेतीतनं देखील उत्पादन चांगल्या पद्धतीनं येऊ शकतंय हे देखील आम्ही तीन वर्षापूर्वी दाखवून दिलेलं आहे. एकशे चार टन, एकशे पाच टनापर्यंत देखील सेंद्रिय शेती करून ऊसाचं उत्पादन देखील चांगल्या पद्धतीनं आलं आहे. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शंभर टन, दीडशे टन, दोनशे टन कसं काढायचे ह्याची देखील दृष्टी देत गेलेलो आहे. आणि अशा माध्यमातून मला आमदार केल्यानंतर वेगवेगळ्या ताल पद्धतीनं आमचे काम करण्याची दृष्टी राहील, खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं असेल आणि आमच्या तालुक्यामध्ये कलाकार लोक एवढे आहेत त्यांचा एक मेळावा घेतला आणि मेळावा घेऊन आमच्या तालुक्यातल्या कलाकारांना उत्तेजन देण्याचा प्रयत्न केला, त्यांची समोर आपल्या देशासमोर त्यांचे विचार आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचा आहे, खेळाडू तयार करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न असेल, मग ते कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल किंवा कुस्ती असेल, अशा सर्वांगानं लोकांना विचार देण्याच्या दृष्टीनं आमचे चालू आहेत. शिक्षणाच्या बाबतीत असेल, सगळ्या बाबतीतनं विकास करणं हे ध्यास ठेवून मी या तालुक्याचा आमदार झाल्यानंतर काम करणार आहे आणि तुमचा सेवक म्हणून काम करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. अत्यंत विचारून झोपडपट्टीतलं जे नियमित नियमितकरण करण्याचं जे आहे त्यासाठी देखील मी प्रयत्न करण्याची जरुरी मी तुम्हाला खास करून सांगतो, कारण झोपडपट्टीचे जे काही प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे ते देशपुरातलं, त्याच्यासाठी देखील मी प्रयत्न करून त्यांना देखील मार्गी लावण्याचा विचार करेन. ज्या पद्धतीनं आदरणीय रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, आदरणीय बाळासाहेब माने असतील, आदरणीय दिनकरराव यादव असतील, आदरणीय आमचे कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, आदरणीय दत्ताजीराव कदम असतील, आदरणीय सारे पाटील साहेब असतील, हे काँग्रेस पक्षाकडनं आमदार झाले, खासदार झाले आणि त्यांनी ह्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवली आणि तालुक्याचा विकास करत असताना कुठेही झपट म्हणजे भांडण तंटा न होण्याची दृष्टी ठेवून त्यांनी काम केले, स्पर्धात्मक काम केले. यांनी एक इरिगेशन स्कीम काढली तर त्यांनी काढली, त्यांनी बँक काढली, यांनी बँक काढली, अशा अर्थानं स्पर्धात्मक आमच्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीनं त्यांच्यावर पाऊल पाऊल ठेवून काम करण्याची दृष्टी ठेवतोय. आपल्या तालुक्यात कुठेही तंटे बकेटे वाढणार नाही, जातीभेदातला भाग वाढणार नाही, एक माणूस म्हणून जीवन जगण्याची दृष्टी आपल्या तालुक्याला निर्माण करून देण्याचा विचार करून मी या ठिकाणी निघालेलो आहे. आणि या तालुक्यामध्ये किंवा आमच्या जयसिंगपूरमध्ये आंबेडकर पुतळ्यांच्या बाबतीतला देखील मी त्याच्यात लक्ष घालेन. मगाशी आमचे नेते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जिल्ह्याचे त्यांनी सांगितलंय की शिरोळमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात आणि आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भात देखील आम्ही लक्ष घालून ते काम करण्याची दृष्टी ठेवणार आहे. सर्वसामान्य लोकांचं हित सगळ्या अंगानं, मग ते व्यापारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला मंडळातनं प्रॉडक्ट होणारा जो माल आहे तो देखील आपण विक्रीसाठी कसं नेता येईल, काय करता येईल याचा विचार असेल. सगळ्या थरातनं वैद्यकीय सेवा करणारे लोक असतील त्यांच्या दृष्टीतनं सगळ्या दृष्टीतनं काम करण्याचा, विकास करण्याचा ध्यास कायम करेन. मी फॅक्टरीचा चेअरमन होतो त्यावेळेला मी ज्या रूममध्ये बसत होतो त्या रूमचा दरवाजा मी कधी बंद ठेवलेला नव्हता. कुणी यावं, कुणी मला काम सांगावं आणि माझ्याकडनं काम करून घ्यावं. शेतकरी येणार, बाकीच्या गोष्टीतले लोक येणार, नोकरदार येणार, सगळ्या गोष्टी समजून घेऊन मी काम करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. तसंच बारा तास मी काम करण्याची दृष्टी ठेवणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही मला निवडून द्या. वीस तारखेला मतदान केंद्रात गेल्यानंतर पहिलं पहिलं चिन्ह हात असेल, त्या हाताच्या नावाचं बटन दाबा आणि मला मतदान करून तुम्ही निवडून द्या. आणि बाकी कुठल्याही याच्यात असेल, जे कार्यकर्ते असतील त्यांच्या पाठीमागं खंबीर राहण्याची दृष्टी असेल, मग ती निवडणूक असेल, कुठल्याही दृष्टीत असेल, त्या लोकांच्या मागं खंबीर काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून आणि इतर घटक पक्ष म्हणून देखील आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन सगळ्यांना साथ देण्याची दृष्टीने विचार ठेवू, एवढ्या या ठिकाणी सांगतो. तुम्ही आत्ता हे चार पाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पै पाहुण्यांना, घरातल्या लोकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, सगळ्यांना हात हे चिन्ह सांगा आणि निवडून देण्याच्या दिशेने प्रयत्न करा. तुम्ही सगळ्यांनी मनात आणला, चार पाच मतं तुम्ही जर वाढवला तर नक्की यश यायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, एवढी तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. हात हे चिन्ह लक्षात ठेवा, हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि मला निवडून तुमची सेवा करण्याची संधी द्या. आणि आमदार झालो तर ते तुमचा आमदार असेल, एवढ्याच पद्धतीने या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा हात हे चिन्ह लक्षात ठेवा, तुमचा आशीर्वाद मागतो आणि मी थांबतो. नमस्कार.
धन्यवाद दादा. यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर चंद्र.